राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत करतोय. चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. मित्रांनो, मम्मीने अं, काकडीचे परोठे बनवलेत, अं, बनवतीये ते आपण बघूया. चला.
नमस्कार, आज आपण काकडीचे परोठे बनवून घेणार आहोत. हे हे काकडी असे आपण त्याचे साल काढून घेतले आहे. हे बेसन पीठ आहे, जिराची पूड आहे, ओव्याची पूड आहे, हळद आहे, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची पेस्ट केलेली आहे, मीठ आहे, गव्हाचं पीठ आहे आणि मोहन तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण त्याचे परोठे बनवणार आहोत. आपण असे सगळ्याच्या काकड्या किसून घेतले. आपण या काकडीतलं पाणी ना असं पिळून काढायचं, कारण पाणी जास्त पाणी जास्त पीठ पातळ होईल ना, त्यामुळे ते पूर्ण काकडी अशी पिळून काढायची. आपल्याला जेव्हा लागेल तसं लागलं तर पाणी ह्यात हेच पाणी परत त्यात टाकायचं. पहिले ते पिळून घ्यायचं सगळी काकडी. हो, आता आपण त्यात हळद टाकणार टाकणार आहोत. टाकली, ओवाची पूड टाकणार टाकली, हे जिरा पूड टाकली, हे मीठ पण टाकून घेतलं. असं चवीनुसार मीठ टाकायचं आपण. आणि आपल्याला जसं तिखट लागेल ना तसं आपण हे मिरची पावडर, मिरचीची पेस्ट केली नाही ना, ते आपण आपल्याला तिखट जसं लागेल तसं ते टाकून घ्यायचे. आता हे बेसन पीठ टाकून घेते आणि तसंच ह्या वाट्याने चार वाट्या गव्हाचं पीठ टाकते. आणि आपण तेल गरम केलेलं ओतणार आहोत यात. आपण असं पीठ मळून घेतलं, असं एक करायचं, त्याला तेल लावून घ्यायचं. एक दहा पंधरा मिनिटं ठेवायचं आपलं असंच. लई घाई असेल तर लगेच केलं तरी पण चालतं, लई जर घाई असेल तर लगेच केलं तरी चालतं, एक दहा मिनिटांनी केलं तर चालतं. झालं, आता आपण थोड्या वेळाने परोठे बनवूया.
मित्रांनो, मम्मीचे परोठे बनवून झालेले आहेत. मी खायला घेतला परोठा, ही शेंगदाण्याची चटणी, दही पण असतं पण मला दही आवडत नाही त्यामुळे मी दही घेतलं नाहीये. चला आपण खाऊया.
परोठा छान झालेला आहे. तुम्ही पण हे घरी रेसिपी ट्राय करा आणि मला सांगा कमेंटमध्ये तुमची सॉरी तुमचा परोठा कसा झालाय. चला मी आता नाश्ता करतो आणि साईडवर तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आपले बाल्कनी काल कोबा करून झाल्या होत्या आणि छोटीशी जे गार्डनिंग साठी बनवलेली आहे, गार्डन साठी बनवलेली आहे, त्यात पाणी भरून घेतलंय आपण. चला आपलं मागची गॅलरीचं बघूया आपण. इकडची गॅलरी पण पाणी सोडून घेतलंय बघू शकता. आणि आपल्या मागे चाललंय इकडच्या बाथरूम मध्ये प्लंबर वाल्यांचं काम, त्यामुळे आवाज येतोय. चला आपण निघूया खाली. मित्रांनो, आता आपल्या इथं काम चाललंय, ग्राइंडिंग मारणार आहे आपण इथे. आणि ह्या टेरेस वरती आपलं चाललंय ब्रेकर मारायचं काम. आपण तिकडे बी जाणार आहे आता. आता इथे पाणी थोडस मारून घेतलंय, कारण जे ग्राइंडिंग मारल्यावरती जे धूळ उडू नये म्हणून. तुम्ही इकडे बघू शकता फरशीची गाडी आली, त्यांनी ते फरशी सगळ्या उतरून घेतलेल्या आहे. चला आपण आपण जाऊया वरती टेरेस वरती. हे बघा ब्रेकर मारत काम चाललंय टेरेसला आपलं. मित्रांनो, आता इथं ग्राइंडिंग मारायचं काम चालू केलेलं आहे. बघा हे कशी पाणी मारलं तरी धूळ उडते. हे जे छोटे छोटे जे राहिलेलं आहे ते पूर्ण असं क्लिअर करतं. तुम्हाला मी दाखवतो काय आपली कामाची प्रोसेस आहे. मित्रांनो, चहा पितो आम्ही. इकडं मिस्त्री, हे लेबर, त्यांचं नाव अशोक आहे. आपलं चाललंय वरच्या टेरेसला काम. इथं पण काम करायचंय, पण आता ते उद्या उद्या किंवा परवा. चला चहा घेतो आणि कामाला लागतो. मित्रांनो, आपलं ग्राइंडिंग मारून झालंय सगळं इथलं. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे साफ करून घेतलंय हे. आता इथं फायबर मेश लावून कोटिंग होणार आहे. ते ज्यावेळेस करल त्यावेळेस मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखवलंच. पूर्ण झालं. आता इथे ब्लोअर मारण्याचं काम चाललंय.
मी आता चहा बनवतोय, तुम्ही बघू शकता माझ्या मागे चहा ठेवलाय मी. तर आपण त्यात चहा पावडर टाकून घेऊया. अरे यार, दोन मिनिटं टाकतो. मित्रांनो, आपला चहा झालेला आहे, चला मी चहा घेतो. मित्रांनो, पार्थवीचा आज बोरनाने ते चालू आहे आता बाहेर. चला तुम्हाला दाखवतो मी मस्त मध्ये.
पातू ए पिलू, अय पिलू, काय ग? आ काय खाते का?
पार्थवीचे बोरन्हाण चालू आहे इथं, तुम्ही बघू शकता. इथं पार्थवी आणि ते बोरन्हाण चिल्लर पार्टी गँग. हे हळूहळू बोर बोर लागल. ए, ए, पिल्लू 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 वहिनी खड्डा पडला एकदा. हे बघा पार्थवी बसली आहे आणि सगळे चिल्लर गँग. ती घाबरते थोडी लहान पोरांच्या आवाजाने. आता साक्षीचं बोरन्हाण चालू आहे आणि इथं पार्थवी बघा कधी चुकते, दात का नाही पण सगळं चाललंय. फोन वाजतोय. बाबा बघ तुझं घातलं तिने. तुला काय काम आहे का?
किती?
अरे असंच
काय पार्थू
ते नाही पुढच्या वर्षी कळेल. हे बघा
साक्षी वर बघ, साक्षी.
मित्रांनो, पार्थव आणि साक्षीचं बोरन्हाण झालेलं आहे आणि माझं जेवण पण झालंय. आता झोपतो मी. चला, आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.